मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी श्रीक्षेत्र नारायणगडावर जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होऊन महापूजा केली. यावेळी त्यांच्यासोबत नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांची देखील उपस्थिती होती. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने बुधवार दिनांक 17 जुलै रोजी पहाटे 3 वाजता मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे श्रीक्षेत्र नारायणगडावर दाखल झाले होते. त्यांनी श्रीक्षेत्र नारायणगडावर विठ्ठल रुक्मिणी आणि नगद नारायण यांची महापूजा केली. यावेळी महंत शिवाजी महाराज यांची देखील उपस्थिती होती. विठ्ठल रुक्मिणी आणि नगद नारायणची महापूजा पार पडल्यानंतर जरांगे यांनी विठ्ठलाला साकडे घातले आहे. यावेळी ते म्हणाले की यंदा भरपूर पाऊस तसेच शेतकऱ्यांना सुखी ठेव आणि माध्यमांशी बोलताना एकनाथ शिंदेसाहेब मराठा आरक्षण देतील असे देखील त्यांनी वक्तव्य केलं.
मंगल येषां हृदयस्थो भगवान मंगलायतनो हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतये ते मनसा स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषामिन्दुवरश्यामो हृदयस्थो जनार्दना यत्र योगेश्वर कृष्ण.
नारायणच्या चरणी नतमस्तक झालो. महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या चरणी आज नतमस्तक झालोय. आज पूजा केली. देवाकडे एवढंच मागितलंय फक्त की पाऊस भरपूर पडू द्या, शेतकरी या राज्यातली जनता सुखी होऊ द्या, एवढीच एक मागणी केली. शक्ती बळ द्या, आशीर्वाद पाठबळ मिळालंय. आशीर्वाद आहे नारायणगडाचा पाठीशी. आज गुरु महंत शिवाजी बाबाजी यांनी माझ्या हस्ते महापूजा ठेवली होती. आज खूप धन्य वाटायला लागलंय. आज खूप मोठा जीव झालाय आणि खूप आशीर्वाद पण मिळालाय. तिथून पुढे जनतेसाठी मी लढणार आहे. माझ्या विचारात सुद्धा मी पूर्णतः बदल केलेला आहे की ज्या पृथ्वी तलावरती जे जे आहे ते ते सत्य आहे, याला कोणी नाकारू शकत नाही.
मराठा आरक्षणाच्या भवनाचं आज पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होते, काय प्रतिक्रिया असणार आपली?
काय होतंय?
मराठा समाजाच्या भवनाचं जे आहे ते आज उद्घाटन होत आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन म्हणून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते.
उद्घाटन होतंय ते तर ते त्यांचं कामच आहे. आरक्षणाचं उद्घाटन व्हायला पाहिजे. काय समाजाला नादी लावायचा खेळ थोडा आहे. हे हे केलं ते केलं, पण ते जे कर्तव्यच आहे ते करतायत. मराठ्यांना आरक्षण पाहिजे हा विषय आमच्यासाठी महत्वाचा आहे आणि शिंदे साहेब देतील मराठ्यांना आरक्षण.